माझ्या चहावाल्याला एवढं आनंदाची गोष्ट आहे की बा मला ते नेहमी उत्तर देतात. आता जेव्हाही चहा प्यायला आहे तर मुख्यमंत्री बनून माझ्या दुकानात चहा प्यायला या. मी आनंद व्यक्त करतो की मला तिथे मुंबईला शपथविधीसाठी बोलवलेलं आहे. फोन आला होता त्यांच्या कार्यालयामधून की तुम तुम्हाला म्हणजे व्हॉट्सअपवर आधार कार्डची तुम्ही कॉपी पाठवा. मी आधार कार्डची कॉपी पाठवली. माझं नाव बा म्हटलं का बरं तुम्हाला मुंबईला तो शपथविधीसाठी निमंत्रण देण्यात आलं आहे. म्हटलं बा मी एक चहावाला आहे, मला कशाला निमंत्रण? नाही, आम्हाला साहेबाकडून फोन आलेला होता की गोपाल बावनकुळे यांना फोन कर करा आणि यांचं आधार कार्डची झेरॉक्स मागा, आपण यांना निमंत्रण देऊ. मला आनंद वाटत आहे की बास एक चहावाला चहावाल्यासाठी मला आठवण केलेलं आहे का शपथविधीला या म्हणून. मी उद्या ते शपथविधीला निघणार आहे. माझ्या माझ्या स्वतःच्या स्वखर्चानी मी तिथे निघणार आहे. माझे दोन तीन मित्र आहे, मी माझी पूर्ण तयारी केलेली आहे. पण पाच तारखेला माझी दुकान सुरू राहील आणि मी जेव्हा देवेंद्रजी शपथ घेईल तेव्हा मी पाच तारखेला निःशुल्क चहा वाटप करेल. जेव्हा त्यांचा एक नियोजन दौरा ह्या रस्त्यावर होता तर एक माझे एक लिंकनी ते माझ्या दुकानात चहा प्यायला आलेले होते आणि पाच दहा मिनटं ते राहिले, चहा प्यायला आले. त्यांनी माझ्या चहाची खूप तारीफ केली आणि मी अधूनमधून त्यांच्या ऑफिसला जेव्हाही जात असते खूप लाईन लाग राहिली राहते, मी पण लाईनमध्ये लागतो आणि भेटतो काही कामानिमित्त आणि ते माझ्या विचारपूस करतात की गोपाल चहाची दुकान कशी सुरू आहे. मी म्हटलं साहेब एक नंबर छान सुरू आहे. आणि त्यांचे असं म्हण मी त्यांना म्हटलं साहेब आणखी एकदा चहा प्यायला या, पण आता जेव्हाही चहा प्यायला याल तर मुख्यमंत्री बनून माझ्या दुकानात चहा प्यायला या. मी जेव्हाही त्यांना एक एस एम एस करतो तर त्यांचे मला उत्तर येतात. माझ्या चहावाल्याला एवढं आनंदाची गोष्ट आहे की बा मला ते नेहमी उत्तर देतात.